शासनाच्या माध्यमातून गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना चालू आहे आणि त्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या कुटुंबातील कुणाचाही अपघात झाला आणि त्याच्या नावावर सातबारा उतारामध्ये त्याचं नाव असेल तर शासनाच्या माध्यमातून मयत व्यक्तीला दोन लाख रुपयाचं अनुदान आणि त्याचबरोबर अपघाताच्या माध्यमातून जर असेल तर एक लाख रुपये सानुग्रह अनुदान त्या कुटुंबाला या ठिकाणी दिलं जातं. आणि त्या माध्यमातून आपल्या खेड तालुक्याचा कृषी विभाग सातत्यानं त्यांच्याकडे ज्या ज्या व्यक्तींनी पाठपुरावा केला किंवा त्यांचे मंडल अधिकारी असतील, कृषी सहाय्यक असतील, यांच्या माध्यमातून माहिती मिळाल्याच्या नंतर त्या व्यक्तीचा प्रस्ताव भरून घेऊन तातडीनं शासनाला तो प्रस्ताव पाठवण्याचं काम कृषी विभाग करत असतो. त्याचा आढावा आमदार या नात्यानं मी सुद्धा प्रत्येक महिन्याला घेत असतो. आणि मागच्याच काही दिवसापूर्वी तीन व्यक्तींना आपण या ठिकाणी अनुदान दिलं. आज साहेबांनी आत्ता सांगितल्यानुसार अठ्ठावीस व्यक्तींना या ठिकाणी प्रस्ताव भरलेले आहेत. आज नऊ व्यक्तींचे या ठिकाणी चेक वाटप होत असताना त्यामध्ये आत्ताच आपण त्या सर्व व्यक्तींची नावं घेतली. सतरा लक्ष रुपयाचे चेक या ठिकाणी वाटप होत आहे. आणि या वाटपाच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्या अधिकारी म्हणून उपस्थित असणाऱ्या श्रीमती अश्विनी नंदकर मॅडम, मंडल कृषी अधिकारी चाकण, खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती बाळशेठ ठाकूर असतील आणि उपस्थित काही मान्यवर मंडळी, सहकारी मंडळी आणि ज्यांच्या कुटुंबामध्ये हे अनुदान दिलं जाणार आहे त्या कुटुंबातील सर्व सदस्य मंडळी, पत्रकार बंधू या ठिकाणी आपण उपस्थित आहात. मंडल कृषी अधिकारी श्रीमती वृषाली पाटील असतील, उपकृषी अधिकारी विठ्ठल राऊत असतील, उपकृषी अधिकारी प्रवीण शिंदे, उपकृषी अधिकारी शरद इंदोरे अधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी श्रीमती अश्विनी नंदकर मंडल कृषी अधिकारी आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या चेक वाटप या ठिकाणी धनादेश वाटप होत असताना खऱ्या अर्थानं अपघात होऊ नयेत, शेतकरी कुटुंबामध्ये असा आघात होऊ नये याच्याशी आपण सर्वजण सहमत आहात. परंतु तरीसुद्धा शेतकऱ्यांना एक आधार देण्याचं काम महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेच्या माध्यमातून होत आहे. आणि याचा एक आधार म्हणून कुटुंबाला हा लाभ होत असताना खेड तालुक्यातील अठ्ठावीस लोकांना या वर्षामध्ये या योजनेचा लाभ होत आहे. आज आपण सर्व ज्यांना ज्यांना अनुदान मिळाले, आपण सर्वजण माझ्या या संपर्क कार्यालयामध्ये आपण उपस्थित झालात, आपणा सर्वांना धन्यवाद देतो. आणि कृषी विभागाच्या माध्यमातून अधिकाधिक शेतकऱ्यांसाठी आपलं जे काम सुरू आहे, गावामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन काम करणं हे आपलं कर्तव्य असताना आपण यापूर्वीसुद्धा डी बी टीच्या माध्यमातून, आत्ता वैयक्तिक लाभाच्या योजनेच्या माध्यमातून जवळजवळ खेड तालुक्यामध्ये तीनशे लोकांना या ठिकाणी ट्रॅक्टर, त्याचबरोबर अवजारांचं आणि इतर योजनांचं वाटप आपल्याच या प्रांगणामध्ये केलेलं आहे. त्यामुळं कृषी विभागाला धन्यवाद देणं गरजेचं आहे. न भूतो न भविष्यती जवळजवळ सहा सात हजार लोकांना यावर्षी ड्रॉच्या माध्यमातून लाभ मिळालेला आहे. आणि अशाच पद्धतीनं कृषी विभागानं आपल्या खेड तालुक्यातील शेतकरी बांधवांसाठी अधिकाधिक काम करावं अशी आपणाला सूचना वजा विनंती या ठिकाणी करतो. आपलं चाललेलं काम शेतकरी हिताचं असल्यामुळं आपण सर्वजण मंडळी आपल्या कार्यालयाच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना असतील आणि वेगवेगळं काम असेल ते निश्चित चांगल्या पद्धतीनं बजवावं. आज या ठिकाणी पत्रकार बांधव, ग्रामस्थ, पदाधिकारी उपस्थित आहात, आपणाला सुद्धा धन्यवाद देतो आणि थांबतो. रामकृष्ण.
व्यवसाय करत असताना विविध प्रकारचे अपघात होत असतात आणि अपघातामध्ये शेतकऱ्यांचा एखाद्या घरातील कर्ता पुरुष, महिला, शेतकरी जर अपघातात मृत्यू पावला चुकून तर त्या कुटुंबावर आघात होतो. आणि एक सरकारी योजना अशी आहे, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान, ही योजना महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत चालू आहे. याच्यामध्ये समजा एखादी कर्ता व्यक्ती घरातली दगावली तर त्या घरातील ती वारसदारांना शासनाकडून जर चुकून दगावली तर दोन लाख रुपये सानुग्रह अनुदान दिलं जातं किंवा अपघात झाला तर अपघातामध्ये एक लाख रुपये सानुग्रह अनुदान दिलं जातं. याच्यामध्ये तालुक्यामध्ये ह्या वर्षी एकूण अठ्ठावीस प्रस्ताव झाले, त्यापैकी साधारणतः पंधरा लोकांना आपण लाभ दिला आहे. नऊ लोकांची प्रकरणं एक दोन कागदपत्रांनी पेंडिंग आहे, त्याची मागणी केली आहे आपण. असं ह्या वर्षी अठ्ठावीस लोकांना लाभ दिला जाईल. तर याच्यामध्ये जे ज्याचं नाव सातबारा आटा आहे अशा शेतकऱ्यांचा शेतक सरकारने विमा काढलेला असतो. या अपघातामध्ये रस्ते अपघात असतील, रेल्वे अपघात असेल, पाण्यात बुडून मृत्यू असेल, वीज पडून असेल, जनावरांनी मारला असेल, एखाद्या जनावरांनी जखमी केला असेल पाण्यात बुडून, तर असे प्रकारचे अपघात होत असतात. दुर्दैवाने अशी घटना घडू नये, पण घडलीच तर त्या कुटुंबाला आधार म्हणून सानुग्रह अनुदान गव्हर्नमेंटकडून दिलं जातं. आज आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार सन्माननीय बाबाजी शेठ काळे साहेब यांच्या शुभ हस्ते हे आप आज नऊ लाभार्थ्यांना आपण एक सानुग्रह अनुदान म्हणून लाभ देणार आहोत. तर यांची मी नावं वाचतो. कृपया त्या अपघातग्रस्त असलेले वारसदार आहेत, कुटुंबातील सदस्य इथं उपस्थित आहेत, त्यांनी पुढे यावं आणि आमदार साहेबांच्या हस्ते सानुग्रह अनुदानाचा धनादेश आपण त्यांचा सुपूर्द करत आहोत.
त्या अनुदानाची रक्कम सांगा ना साहेब.
प्रथमतः
एक एकत्रित सांगा, एकत्रित सांगा.
वाचताना वाचताना सांग.
एक सांगुर्डे गावच्या श्रीमती स्मिता यशवंत बसे यांना रेल्वे अपघात येऊन अपंगत्व आले आहे. तर अपंगत्वासाठी एक लाख रुपयाचा धनादेश त्यांनी स्वतः यावं. स्मिता यशवंत बसे यांना रेल्वे अपघात झालेला होता त्यांचा.
थांबा थांबा थांबा.
शोभा दशरथ गायकवाड यांचा विहिरीत पडून पडून मृत्यू झाला. तर त्यांचे पती श्री दशरथ माधू गायकवाड यांनी त्या सात दोन लाखाचा धनादेश सानुग्रह अनुदान घ्यावं.
सोबत हात लाव.
पत्नी ज्योती खेले आहेत, त्यांनी धनादेश घ्यावा.
खाली.
स्वर्गीय गणेश बाळू जाधव कुरकुंडी यांचा रस्ता अपघातात मृत्यू झाला आहे. त्यांच्या पत्नी सुनीता बाळू जाधव यांनी पुढे यावं. संतोषनगर येथील स्वर्गीय राहुल पोपटकर यांचा रस्ता अपघातात मृत्यू झाला. त्यांच्या पत्नी अक्षदा राहुल कड आले नाही, त्यांनी पुढे यावं. खरपूड येथील स्वर्गीय गणेश किसन भोगटे यांचा रस्ता अपघातात मृत्यू झाला. त्यांची आई श्रीमती भीमाबाई किसन भोगटे यांनी पुढे यावं. सौरभ शैलेश वाळुंज यांचा रस्ता अपघातात मृत्यू झाला. त्यांचे वडील शैलेश पंढरीनाथ वाळुंज. खरपूड येथील विजया तुकाराम ठोकळ यांचा रस्ता अपघातात मृत्यू झाला आहे. त्यांचे वडील तुकाराम विष्णू ठोकळ नाही पण हां.
ठीक.
शेती व्यवसाय करत असताना दुर्दैवाने आपल्या परिसरात अशी घटना घडते. दुर्दैवाने त्या कुटुंबावर आर्थिक असं संकट कोसळतं. तर त्या कुटुंबाला सावरण्यासाठी ते ह्या रकमेने जास्त हे होत नाही, परंतु एक सामाजिक ज- बांधिलकी म्हणून अशी घटना आपल्या परिसरात घडू नये, घडलीच चुकून दुर्दैवाने तर कृपया कृषी विभागाशी संपर्क करा, जेणेकरून त्या कुटुंबाला आपण आर्थिक लाभ शासनामार्फत देण्याचा प्रयत्न करू.